धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राधानगरी आणि कोयना धरणाच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होतीये. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी कोयना आणि राधानगरी धरणातून शुक्रवारी सकाळपासून विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत आणखीन वाढ होणार आहे. परिणामी नृसिंहवाडीत लवकरच होणार चढता दक्षिणद्वार सोहळा पार पडण्याची शक्यता आहे. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता कोयना धरण पायथा विद्युतगृहाचं एक युनिट सुरू करण्यात आलं. यातून प्रतिसेकंद एक हजार पन्नास क्युसेक्स विसर्ग कोयना नदीपात्रात केला जातोय. यामुळं शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीची पाणी पातळीत आणखी वाढणार आहे. तर राधानगरी धरणातून सकाळी सहा वाजल्यापासून एकूण प्रतिसेकंद एकतीसशे क्युसेक्स विसर्ग भोगावती नदीपात्रात केला जातोय. परिणामी पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढणार आहे. सध्या दोन्ही नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर शुक्रवारी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिराजवळ कृष्णेचं पाणी पोहोचलंय. पाण्याची पातळी वाढत असल्यानं शुक्रवारी मध्यरात्री किंवा शनिवारी कोणत्याही क्षणी या मोसमातला पहिला चढता दक्षिणद्वार सोहळा होण्याची शक्यता आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यात इतरत्र ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. अचानक ढग भरून येतात, चार पाच मिनिटं धोधो पाऊस कोसळतो आणि लगेच ऊन पडतं. असा सगळा पावसाचा खेळ शिरोळ तालुक्यात पाहायला मिळतोय. मात्र दत्त मंदिरात लवकरच पार पडू शकणारा चढत्या दक्षिणद्वार सोहळ्याकडे सर्व दत्त भक्तांचं लक्ष लागून राहिलंय. महासत्ता लाईव्हसाठी अनिल जासूद, गौरवाड. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.